2. सहस्रनामाचा तत्वज्ञान. विश्व म्हणजे विष्णू. संपूर्ण विष्णू सहस्रनाम हे एका महान सत्यावर आधारित आहे. एको विष्णुः महद्भूतम पृथक भूतान्यनेकशः. म्हणजे एकच विष्णू विविध रूपांनी प्रकट होतो. तो सूर्य म्हणून प्रकाश देतो, चंद्र म्हणून शांतता देतो, वायू म्हणून जीवन देतो, जल म्हणून शुद्धता आणि अग्नी म्हणून ऊर्जा देतो. विष्णू म्हणजे विश्व आणि विश्व म्हणजे विष्णू. तो प्रत्येक कणात आहे, शरीरात, मनात, भावनेत आणि निसर्गात. 3.